Nashik लोकसभेच्या निवडणुकीला अवघे 20 दिवस उरले आहेत, पण अद्याप महायुतीचा उमेदवार निश्चित झालेला नाहीये. याला महायुतीतील सहकारी पक्षांमध्ये असलेली राजकीय ओढाताण कारणीभूत आहे. त्यामुळे येत्या 2 दिवसात प्रस्थापित नेत्यांना धक्का देणारा निर्णय होणार असल्याची चर्चा रंगली आहे. राज्यातील 4 मतदारसंघात अद्याप महायुतीत एकमत झालेलं नाहीये. यामध्ये ठाणे आणि नाशिक हे 2 मतदारसंघ शिवसेनेच्या शिंदे गटाकडे आहे. नाशिकच्या जागेसाठी भारतीय जनता पक्ष, अजित पवार गट आणि शिंदेंची शिवसेना असे तीनही पक्ष आग्रही आहेत. नाशिकची जागा शिवसेनेच्या शिंदे गटाला मिळाली आहे, मात्र उमेदवार देताना अन्य सहकारी पक्षांना मान्य असलेला उमेदवार असावा असं म्हटलं जातंय. यामुळे मोठा राजकीय पेच निर्माण झालाय. त्यामुळेच मुख्यमंत्री दबावाखाली आले असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. अजित पवार गटाकडून राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आणि शिवसेनेच्या शिंदे गटाकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसे ही 2 नावं अग्रक्रमाने घेतली जात आहेत. मात्र ही नावं पुढे येताच त्यांना पक्षांतर्गत विरोध देखील होतोय. या विरोधकांमुळे ही दोन्ही नावं मागे पडता की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. यातूनच अनेक नवे चेहरे इच्छुक म्हणून रोज चर्चेत येत आहेत. त्यामुळे कार्यकर्ते गोंधळलेले आहेतच, पण त्यापेक्षाही अधिक गोंधळ नेत्यांमध्ये आहे. त्यामुळे निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असली तरीही उमेदवारीचा निर्णय रखडलेला आहे. खासदार गोडसे यांनी एका महिन्यापासून प्रचार सुरू ठेवलाय. शिंदे गटाचे नेते खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिक येथे झालेल्या मेळाव्यात उमेदवार म्हणून गोडसे यांचे नाव जाहीर केले होते. मात्र त्यावर सहकारी पक्षाच्या तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. त्यातूनच जागा वाटप आणि उमेदवार या दोन्हींबाबत महायुतीचे कार्यकर्ते आक्रमकपणे परस्परांविरोधात उभे ठाकले आहेत. या पार्श्वभूमीवर काल कोल्हापूर येथे झालेल्या चर्चेतून नाशिक आणि ठाणे या दोन्ही जागा मुख्यमंत्री शिंदे गटाकडे आहेत असं म्हटलं जातंय. यामध्ये नाशिकला उमेदवार देताना तो उमेदवार भारतीय जनता पक्षाला मान्य असायला हवा, तरच सहकारी पक्ष शिंदे गटाच्या उमेदवारीच्या प्रचारासाठी मनापासून सक्रिय होतील, अन्यथा पक्षांतर्गत गटबाजीला सामोरे जावे लागले असल्याची चिन्ह दिसत आहेत. हे टाळण्यासाठी सगळ्यांना संमत असलेला चेहरा देण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामध्ये शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, ठाकरे गटाचे उमेदवारी नाकारलेले भगूरचे माजी नगराध्यक्ष विजय करंजकर अथवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे अशी प्रस्थापित नावं तर आहेतच, मात्र नवीन नावं उमेदवार म्हणून पुढे येऊ लागली आहेत. यातील उमेदवारीची लॉटरी कुणाला लागते याची उत्सुकता मात्र कार्यकर्त्यांमध्ये आहेच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.